नमस्कार नागरिकांनो, ladaki bahin yojana निकाल लागला. आता लाडक्या बहिणींना रिटर्न गिफ्ट देण्याची सरकारची तयारी. या तारखेपासून एकवीसशे रुपये मिळणार. तर बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार लाडकी बहीण योजनेचे, हे याची माहिती या लेखामध्ये दिलेली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यावर काही दिवसातच निकालही लागला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या बंपर विजयात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लाडक्या बहिणींना सरकारने रिटर्न गिफ्ट देण्याची तयारी सुरू झाली आहे. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जाहीर केल्याप्रमाणे महायुती आता ladaki bahin योजनेनुसार प्रत्येकी एकवीसशे रुपये दे देईल. तर बघा, महाराष्ट्र निवडणुकीत भाजपाच्या विजयाचा थेट फायदा राज्यातील महिलांना होणार असून आता तुम्हाला लाडली बहीण योजनेत जास्त पैसे मिळतील. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या, ज्यामध्ये महायुतीने घवघवीत यश मिळवले आणि सरकारला पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्याचे जनमत मिळाला. यावेळी निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला. तर महाराष्ट्र निवडणुकीतील या निकालानंतर महाराष्ट्रातील महिलांमध्ये आनंदाची लाट उसळली असून आता विजयात मोलाचा वाटा उचललेल्या राज्यातील लाडक्या बहिणींना महायुतीच्या विजयाचा अधिक आर्थिक लाभ मिळणार आहे. तर ladaki bahin योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार? महाराष्ट्राच्या माझी ladaki bahin योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते जारी करण्यात आले असून राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नोव्हेंबरमध्ये योजनेचा अखेरचा हप्ता देण्यात आला होता. तर आता पुढील हप्ता कधी येईल आणि किती पैसे मिळतील याकडे लाडक्या बहिणींची नजर लागून आहे. तर ladaki bahin yojana राज्य सरकारद्वारे राबविली जात असून महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात या योजनेतील पैसा वाढवणार असल्याचे आश्वासन दिले होते. तर आता सरकारचा सत्तेवर परतण्याचा मार्ग मोकळा झाला असून या योजनेतील पैसे वाढवण्याचे आश्वासन सरकार पूर्ण करेल. योजनेत किती रक्कम वाढवली जाईल जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जवळपास स्पष्ट झाले असून महायुती आघाडीला बहुमत मिळाले आणि भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालानंतर राज्यातील महिला सर्वाधिक खुश असतील, कारण आता ladaki bahin योजनेतील रक्कम वाढणार आहे. निवडणुकीपूर्वीच महायुतीच्या जाहीरनाम्यात याबाबत उल्लेख होता.
तर सध्या महाराष्ट्र शासनाच्या माझी ladaki bahin योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. तर जाहीरनाम्यात पंधराशे रुपयाची रक्कम सहाशे रुपयांनी वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. अशा स्थितीत आता पुन्हा महायुतीचे आघाडीचे सरकार स्थापन होणार असल्यामुळे ladaki bahin योजनेतील लाभही वाढणार आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यातील दोन पॉईंट चौतीस कोटी सदस्य महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असून या योजनेसाठी आलेल्या तेरा लाख बहिणींचे अर्ज अद्याप प्रलंबित आहेत, जे नवीन सरकार स्थापन होताच निकाली काढण्यात येतील. आणि डिसेंबर महिन्यापासून, बघा इथे म्हटलेलं आहे डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना योजनेतील पुढील हप्त्याची रक्कम मिळण्यास सुरुवात होणे अपेक्षित आहे. तर या पद्धतीची ही माहिती या लेखामध्ये दिलेली आहे. तर डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होऊन जाईल.